श्री प्रभाकर केदारलिंग जाधव इडोळीकर लिखित हुंदका कादंबरीचा प्रकाशित सोहळा संपन्न. मराठवाडा साहित्य परिषद शाखा हिंगोली आयोजित हुंदका या ग्रामीण कादंबरीचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात शिवाजीराव देशमुख सभागृहात पार पडला. या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक अशोक अर्धापूरकर होते, तर महाराष्ट्रातील ज्येष्ठ कादंबरीकार बाबाराव मुसळे यांच्या हस्ते हुंदका कादंबरीचे प्रकाशन झाले. याप्रसंगी सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळ्यानंतर मराठवाडा साहित्य परिषद केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्राचार्य तथा सुप्रसिद्ध साहित्यिक नामदेव वाबळे यांनी प्रास्ताविकातून परिषदेच्या कार्याचा आढावा घेतला. हुंदका कादंबरीचे कादंबरीकार प्रभाकर केदारलिंग जाधव इडोळीकर यांनी कादंबरी लेखनाची प्रेरणा ही ग्रामीण भागातील उद्ध्वस्त होत असलेल्या सामाजिक परिस्थितीतूनच प्रेरणा मिळाली. हा प्रश्न मोठा भीषण असल्यामुळे या विषयाला पूर्णतः न्याय देता देता हुंदका ही कादंबरी तब्बल सहाशे पानांची कधी झाली, कशी झाली याचेही मला भान राहिले नसल्याचं विशेष करून त्यांनी नमूद केलं. तर प्रकाशन समारंभ यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक ब्रह्मानंद नाईक, माधव अवचार, रामेश्वर शिंदे, नामदेव मस्के यांनी परिश्रम घेतले.